नमस्कार मंडळी, आज बघा आम्हाला छान असा हलवा मिळालेला आहे. मस्त असा हलवा घेऊन आली आहे. लेकीला हलवा खायचा होता, म्हटलं चला आपण आज हलवा घेऊया. तर बघा किती छान आणि अगदी फ्रेश हलवा आहे, बघू शकता तुम्ही. तर अगोदर हा आपण कापून घेऊया. तर बघा हलव्याच्या अंगावर ना खवले असतात, ते अगोदर असे छान काढून घ्यायचे. बघा आपला एक बाजूने असं छान साफ झालेलं आहे. तर बघा आपला हलवा असा छान साफ करून झालेला आहे. वरती जे खवले होते ते सगळे काढून झालेत. आता आपण हा कापून घेऊया. बघा हलवा किती फ्रेश आहे, आतमध्ये गाभोळी सुद्धा आहे. बघा हलव्याची छोटीशी अशी गाभोळी भेटली आहे. आता आपल्याला ना हलव्याचे कसे पीस पाहिजे तसे कापून घ्यायचे, तर मी कापून घेते. बघा असा छान हलव्याचा पीस कट झालाय. हलवा बघा किती फ्रेश आहे. तर बघा <clears throat> डोक्याचं सुद्धा मी काढून घेतेय. तर बघा मंडळी, हे आता असं छान धुवून झालेलं आहे. तर बघा अगोदर आहे ना कोकमाचा रस म्हणजे अगळ आणि हळद असं लावून एक 10 ते 15 मिनिटासाठी आहे ना मच्छी बाजूला करून ठेवते. म्हणजे हा हलवा घेतलाय तो बाजूला करून ठेवते. तर बघा आगोळ आणि हळद लावून मी बाजूला करून ठेवते. साहित्य घेतलंय, आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतली, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेतली. तर अगोदर आहे ना आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची अगोदर टेचून घेते.
आता बघा हे आहे ना मी जाडं भरडं असं छान कुटून घेते. मंडळी अजूनपर्यंत जर लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपले नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ना यूट्यूबने आपल्याला हाईपचं चिन्ह दिलेलं आहे, तर आपला आवडता क्रिएटर तुम्हाला जर माझी recipe आवडत असेल तर नक्की हाईपचं बटन दाबून एक कोट तुमचं नोंदवा, जेणेकरून मला त्याची पुढं जाण्यासाठी मदत होईल. आता बघा जो मी हलवा बाजूला करून ठेवला होता त्याला आगोळ आणि फक्त हळद लावली होती, तो पण आपला छान असा मॅरिनेट झालाय. तर आता आपण जी अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरची हा जो टेचा आहे तो आपल्याला हलव्याला लावून घ्यायचा आहे आणि अर्धा टेचा आहे तो मी तसाच ठेवून देणार आहे, कारण आपल्याला पुढे जे मसाला करायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला तो लागणार आहे. मसाला पण बघा आपला छान असा जाडा भरडा टेचून झालेला आहे, काढून घेते. तर बघा आपली मच्छी सुद्धा तयार आहे. आता जी फ्राय करायची आहे त्याच्यासाठी मी हे बाजूला काढते, म्हणजे हा जो मसाला तयार केलाय हा अगोदर मसाला घेते. बघा एवढा मसाला घेते, कारण एवढा मसाला आपल्याला नंतर लागणार आहे. तर बघा मसाला घेतलाय. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ घेते याच्यामध्ये. मीठ हे आपल्या आवडीनिवडीनुसार घ्यायचंय, कमी जास्त. आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेते आणि आता हे आपल्याला छान असं मिक्स करायचंय. आपल्याला जर असं वाटत असेल ना की मसाला थोडासा आपल्याला घट्टसर वाटतोय, त्याच्यात थोडंसं कोकम आगळ टाकायचं किंवा लिंबू पिळायचा. तर बघा मला असं वाटलं की थोडंसं माझा मसाला आहे तो घट्ट आहे, म्हणजे जाडजाड आहे, थोडंसं मी कोकम आगळ टाकलंय. मच्छीला अगोदरच आपण कोकम आगळ लावलेलं आहे, मीठ लावलं नव्हतं, फक्त हळद लावली होती. तर बघा आपला असं छान मसाला पातळ झालेला आहे, म्हणजे थोडासा पातळ झालेला आहे, जास्त जाडसर नाहीये. आता जे पीस मला फ्राय करायचे आहे ते अगोदर काढून घेते. तर बघा 4 तुकडे मी हलव्याचे काढून घेतलेत आणि ह्याला मस्त असा मसाला लावून घेते. आणि आज आपण रव्याचं किंवा तांदळाच्या पिठाचं कोटिंग करणार नाही आहोत, असं मसाल्यामध्ये छान असं मच्छी फ्राय करणार आहोत.
तर बघा आपल्या मच्छीला असा छान मसाला लावून झालेला आहे. आता काय करायचं आहे ना, आपला दुसरी तयारी होईपर्यंत आपण ही मच्छी फ्राय करून घेऊया, म्हणजे हलव्याला फ्राय करून घेऊया. तेल सुद्धा बघा आपलं छान तापलेलं आहे. तर बघा आपली मच्छी फ्राय होते ना तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर बघा हा जो मसाला अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरचीचा जो ठेचा आहे त्याच्यामध्येच आहे ना हे मी ओलं खोबरं घेतलंय आणि थोडंसं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे हा ओला नारळ आहे तो आता ह्याच्यामध्ये टाकून मी हा मसाला बारीक करून घेते. हा मसाला आहे ना खाण्यासाठी खरंच खूप सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की तुमच्या घरी ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. अजूनपर्यंत तुम्ही जर अशा पद्धतीने जर बनवला नसेल ना मसाला तर नक्की बनवून बघा, तुम्हाला ही पद्धत प्रचंड आवडेल. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान वाटून झालेला आहे. बघा आता हा काढून घेते. तर बघा अगदी सोपं आणि साधं साहित्य आहे. शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची आपली हळद आहे. शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. त्याच्यानंतर इकडे पाटा धुवून घेतलेलं पाणी आहे, मसाला आहे. मसाल्यामध्ये फक्त अद्रक लसूण कोथिंबीर मिरची आणि ओलं खोबरं पण ते भाजून घेतलेलं आहे आणि एक टॅमॅटो घेतलाय. त्याचबरोबर आहे ना कोकम किंवा चिंचेचा वापर करायचा आहे. माझ्याकडे आंबा आहे म्हणून मी कोकमचा वापर करत नाही आज, आंब्याचा वापर करते. हा सुकवलेला आंबा आहे तर आंबा घेतलाय. तर बघा तेलात अगोदर हळद टाकते. आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे, हा टाकून घेते अगोदर. त्याचबरोबर आपला जो मसाला आता करून घेतलाय तो मसाला टाकून अगदी छान फ्राय करून घ्यायचंय.
मसाला बघा आपल्याला अगदी आहे ना खमंग परतवून घ्यायचा आहे. मसाला बघा आपला मस्त असा खमंग परतवून झालाय. टॅमॅटो घेतलाय तो टॅमॅटो टाकते. टॅमॅटो बरोबरच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. त्याचबरोबर जो आंबा घेतलाय तो आंबा टाकते. थोडंसं पाणी टाकून मसाला असा छान परतवून घेते अगोदर. फोडणी बघा किती खमंग बसली अगदी. गॅसची फ्लेम बघा मी अगदी स्लो ठेवली आहे. बघा मसाला करपू नये म्हणून आपण पाणी टाकलं होतं, आता ते पाणी सुद्धा आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. मग आपला मसाला पण असा छान फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आहे ना मी गरम पाणी टाकतेय. तर बघा जास्त पाणी टाकलेलं नाहीये, अगदी थोडंसं पाणी टाकलंय, म्हणजे आपल्याला जेवढ्या रेसिपीला पाहिजे पाणी तेवढंच पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे जे हलव्याचे पीस आहेत ते मी मसाल्यामध्ये सोडतीये. तर बघा गावोळी सुद्धा मी याच्यातच सोडतीये. आणि बघा आता आपल्याला हे आहे ना छान असं मंद गॅसवरती ठेवून द्यायचं एक 5च मिनिटं. तर बघा गॅसची फ्लेम स्लो करून मंद गॅसवर ठेवून देते. आपली मच्छी जी फ्राय करायला ठेवली होती ती सुद्धा आपण आता पलटी करून घेऊया. एक बाजू अशी छान झाली आहे बघा. मसाला बघा आपला किती छान उकळतोय. झाकण काढून बघूया. बघा अगदी थोडंसं पाणी टाकलं होतं.
मसाल्याला कलर सुद्धा अप्रतिम आलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून 1-2 मिनिटं ठेवून देऊया आणि गॅस बंद करूया. मसाल्याला तरीसुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. ही खासियत आहे आपल्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची. बघा कोथिंबीर टाकून 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करते. तर बघा आपली मच्छी सुद्धा अशी छान फ्राय झाली आहे. कुठलीही मच्छी कुरकुरीत वगैरे केली की तिची चव वेगळी होते, बदलते. म्हणून मच्छी ही मच्छीच्या पद्धतीनेच खायची असते, थोडीशी नरम. तर बघा गॅस बंद करते. तर बघा गॅस बंद केल्यानंतर आपली रंगसंगती सुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. तर आपण मच्छी काढून घेऊया. आणि बघा गरम गरम हलव्याची तुकडी. तर मंडळी आज बनवलेला झणझणीत हलवा मसाला आणि halwa fry, अगदी फ्राय बघा बर्फीचा तुकडा आहे ना. तर आजची ही बनवलेली recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या ताईला हाईपचं बटन दाबून एक ओट तुमचा नोंदवा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.